आज तीळ संक्रांतीच्या निमित्ताने गुरुवर्य माधवबाबा इंगाेले यांच्या सहवासाचा लाभाचा योग आला आणि बाबाचं आगमन आता घरी झालेलं आहे आणि बाबाकडून तीळ संक्रांतीचे महत्त्व आपण ऐकूया. आज आमचे बाबा गुरुवर्य शांतीब्रह्म माधव महाराज इंगोले यांचं आमच्या घरी आगमन झालं. भाग्याचं लक्षण आहे आपला आणि आज योगायोग आज संक्रांतीचा दिवस आहे बाबा. तर बाबा आले त्याबद्दल बाबाचं मनापासून मनपूर्वक धन्यवाद. घ्या.
प्रकृतीकडे पाहून समजते ना.
लागेल धरायचं काम केलं ठेव ना. सगळं सांगावं लागतं बाबा. कसं आहे, कोण आहे? कसं आहे, कोण आहे आता?
नाही, मग आता
नाही नाही.
बाई समजून कमी सांगायला लागते म्हणलं ना, एका दिवशी भाजी इथं टाकायचं. तुम्ही सांगतच नाही, माझ्या कुठं द्या.
तुम्ही इकडे इकडे या, इथे दिसेना तुम्ही, इकडे या.
ते कसं आहे की चांगदेवाला सांगितलं होतं ना ज्ञानेश्वर महाराजांनी.
चांगदेव पासष्ट.
चांगदेवाने विचारलं मरण म्हणजे काय? तर मग माऊली म्हणले मरण हे आमच्या दृष्टी ज्ञानाच्या दृष्टीने मरण नाहीच आहे. कसं जसं सूर्य आणि सूर्याचा प्रकाश वेगळा नाही आहे, सूर्य म्हणजेच प्रकाश आहे, तसं विश्व म्हणजेच देव आहे आणि देव म्हणजेच विश्व आहे. सोनं म्हणजेच अलंकार आहे आणि अलंकार म्हणजेच सोनं आहे. तसं तर हे सर्व सृष्टी जी काही रूपाला आलेली आहे हे भगवंत सोनं आहे आणि हे रूपाला आलेले सर्व अलंकार आहेत. म्हणून जसं पाण्यावर बुडबुडे येतात, पाण्याचा बुडबुडा पाण्यावर वाढला, पाण्यावर मोठा होतो आणि पाण्यावरच विलीन होतो. तसंच आहे हे सर्व देहरूपी बुडबुडे देवाच्या स्वरूपावर तयार झाले आणि देवाच्या स्वरूपावरच काय तर मोठे होतात, नंतर देवाच्या स्वरूपातच विलीन होत जातात. म्हणून मरण मरण म्हणजे असं काही नाही, जिथून आलो तिथं जाणं. आलो देवापासून आणि चाललोही देवाकडे. म्हणून मरण म्हणजे काही घाबरायचं काम काहीच नाही. बाई मी जाते ग माहेराला, माझ्या मूळच्या मूळ घराला. आमची मुक्ताबाई हे सर्व जगाला सांगतात की परमात्मा हा मूळचं मूळ घर आहे आणि तुम्ही आम्ही समजा जीवाला स्वरूपाला येणं म्हणजे काय तर सासरी जाणं आहे, परत माहेरला जाणं आहे. अशा पद्धतीचा हा जीवाचा व्यवहार आहे, जीवाचा संसार आहे. पण हा जीवाचा नसून हा देवाचाच आहे.
देव म्हणजेच विश्व आहे आणि विश्व म्हणजेच देव आहे. संपूर्ण सृष्टीमधल्या जेवढे काही निसर्गानं तयार झालेले जे काही रस आहेत, सर्व रसामध्ये सुद्धा परमात्माच आहे. आणि म्हणून परमात्म्याचे स्वरूप सर्व हे स्वरूप आहे. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. म्हणजे वारकरी संप्रदायाची खरी भक्ती कोणती आहे की सर्वांमध्ये परमात्मा एक पहा आणि आपलं जीवन निर्दोष जगा. निर्दोष ज्याचं कर्म आहे, दोषरहित ज्याचं जीवन आहे, परमात्मा त्याच्यावर खुश होतो. जसं गुन्हेगार पोलिसाला घाबरतात, तसं यम हा माळकऱ्याला घाबरतो, कारण निर्दोष कर्म आहे, निर्दोष जीवन आहे. निर्दोष जीवन असेल तर ते म्हणतात, यम म्हणे कोणाशी यमावे, दम म्हणे कोणाशी दमवावे, तीर्थे म्हणती काय खावे, दोष ओखदाचेच नाही. म्हणून शास्त्र म्हणते बाबा की प्रकाराचे तीन, तुका म्हणे केले जन, तीन प्रकारचे लोक केलेले आहेत. कोणी कोणी समजा ज्याच्या त्याच्या मनाप्रमाणे कर्मानुसार भगवंताच्या बुद्धीनुसार काय ते जे तो आपापला कर्म करतो आणि आपल्या कर्माचं फल भोगत असतो. म्हणून चांगल्या कर्माचं फल चांगलं आहे, वाईट कर्माचं फल वाईट आहे. जेणेकरून आपण कर्म करण्यासाठी स्वतंत्र आहोत. म्हणून भगवंताकडे आपण हीच प्रार्थना करायची की देवा माझ्याकडून वाईट कर्म होऊ देऊ नका. दुर्बुद्धी ते मना कदा न उपजो नारायणा, आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. की देवा तुमचे पाय अखंड माझ्या चित्तामध्ये जर राहिले तर माझ्याकडून वाईट वासना, दुर्वासना, माझ्याकडून वाईट कर्म होणार नाही, असे ही साधू संत देवाला प्रार्थना करतात. म्हणून आज मी या ठिकाणी आलो. आज मकर संक्रांत आहे. आज वास्तविक पाहता देव तिळी आला. कोणाच्या तिळी आला? सत्यवान आणि सावित्री. तिनं आपल्या मालकाचा आत्मा परत आणला आणि परत आणून आज मकर संक्रांतीचं काहीतरी तिनं वाण दिलेलं आहे. म्हणून तेव्हापासून ही काहीतरी वाण देण्याची परंपरा आहे. म्हणून सत्यवान सावित्रीचा विजय झालेला आहे. सत्यवानाचा आत्मा परत तिने आणलेला आहे. म्हणून ही मकर संक्रांत म्हणजे आजपासून मकर राशीमध्ये सूर्य काय करतो? प्रवेश करतो. असा हा म्हणजे शास्त्राचा सिद्धांत आहे. आणि सत्यवानाचा आत्मा परत आणल्यामुळे सावित्रीचा हा तिच्या कर्तृत्वाचा, तिच्या कर्माचा विजय आहे. म्हणून प्रत्येक सवासणीला असं वाटतं की माझ्या मालकाचा आत्मा अखंड माझ्या पाठीशी राहायला पाहिजे. आणि म्हणून आपल्या मालकाचा आज मालकाच्या नावाने काहीतरी वाण देण्याची पद्धत आहे, परंपरा आहे. ही आपली हिंदू संस्कृती आहे. या परंपरेप्रमाणे आज तुमच्या इथं आम्ही आलो, तुमचंही तिळगुळ घेतला, <laughs> मामाची भेट झाली, मामाची भेट झाली, सर्व परिवाराची भेट झाली, आम्हालाही आनंद वाटला. कारण मामाचं गाव म्हणजे काय तर अर्ध म्हणजे मामा म्हणजे अर्धी आईच असते. <laughs> म्हणून या ठिकाणी आलो, मामाची भेट झाली, आम्हाला खूप बरं वाटलं. अशीच नेहमी मामाची भेट होत राहो, मामीची भेट होत राहो, अशी मामी माऊली चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
असं असते. आज तीळ संक्रांतीच्या निमित्ताने बाबांना बोलावलं तर ते बोलावल्याचं जे फळ आहे ते आताच मिळालं. कारण बाबाचं जे ज्ञान होतं हे कशासाठी आहे, तीळ संक्रांत कशासाठी आहे, हे सगळं समजलं नाही तर चाललंय हे बाया द्यायच लागल्या तो आनंद काय कशासाठी कोणाला माहित. तर बाबांना हे सगळं विश्लेषण सांगितलं आणि बाबा आले त्याबद्दल बाबाचे पुन्हा मनपूर्वक एकदा धन्यवाद. सगळी जण आले, भक्तगण सगळे आले त्याबद्दल सर्वांचे सुद्धा आभार. पुंडलिक वरदे हरी
श्री पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.